नमस्कार, तुम्ही पाहत आहात मुंबई वॉच. महाराष्ट्र राज्यातील मजूर सहकारी संस्थांच्या वतीने महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाममंत्री रवींद्र चव्हाण यांचा सत्कार दादर येथील कोहिनूर हॉल येथे करण्यात आला. त्याचबरोबर भाजपा विधानपरिषद गटनेते आमदार व मुंबई बँकचे अध्यक्ष प्रवीण दरेकर यांचाही मजूर सहकारी संस्थेतर्फे सत्कार करण्यात आला. त्याप्रसंगी महाराष्ट्रातून मोठ्या संख्येने मजूर सहकारी संस्थेचे पदाधिकारी उपस्थित होते.
सर्वप्रथम आपण का चव्हाण साहेबांचा सत्कार घेतोय तेही आपल्याला कळलं पाहिजे की केवळ 3 कोटीची कामाची मर्यादा त्या ठिकाणी वाढवलेली नाही, तर अनेक निर्णय, जसे हाऊसिंग सेक्टरमध्ये देवेंद्रजींनी 19 GR काढले आणि मुंबईच्या सेल्फ डेव्हलपमेंटला एक गती दिली. हाऊसिंग सोसायट्या स्वतःच्या स्वतः इमारती उभ्या करू लागल्या, 19 निर्णय घेतले. तशा प्रकारचे चव्हाण साहेबांनी घेतलेले निर्णय मजूर संस्थांसाठी मी मुद्दाम या ठिकाणी वाचून दाखवतोय, कारण आपल्यासाठी सरकार म्हणून काय झालंय हेही आपल्याला त्या ठिकाणी या चळवळीत काम करणारा म्हणून माहीत असणं अत्यंत आवश्यक आहे. आपण बघाल की वेगवेगळ्या प्रकारच्या अनेक बैठका चव्हाण साहेबांच्या उपस्थितीत त्या ठिकाणी झाल्या. 20/4/2023 रोजी मंत्रालयात जी बैठक झाली त्यावेळेला दादा आपण एक महिन्यात पेमेंट त्या ठिकाणी द्या बोलतायत, पहिली 3-3 5-5 वर्ष पेमेंट होत नव्हती. आता राहिलेल्या तुमच्या पेमेंटचा बॅकलॉग भरण्याचं काम केलं की नाही चव्हाण साहेबांनी आणि बांधकाम खात्याने? याच्या अगोदर 3-3 4-4 वर्ष पेमेंट मिळत नव्हती, परंतु राहिलेली पेमेंट गतीनं काढण्याचं काम या ठिकाणी चव्हाण साहेबांनी केलेलं आहे. प्रलंबित देयकांच्या बाबतीत वस्तू व सेवा कराची रक्कम अंतर्भूत करून देयक देण्याचे आदेश सुद्धा त्यांनी दिले. ज्या कामांमध्ये व्हॅट धरण्यात आला होता अशा कामांना GST देण्यासाठी परिपत्रक 19/9 ला काढून तशाही प्रकारचे आदेश मंत्री महोदयांनी दिले.
मजूर संस्थांना 10 लाखापर्यंतची कामे गेली 3-4 वर्षे मिळाली नाहीत, त्यांच्यासाठी अतिरिक्त कामे जिल्हा उपनिबंधक यांच्या समितीमार्फत वाटप करण्याचे आदेश सुद्धा त्यांनी दिले. DPDC व MOW ची कामे आधी मजूर सहकारी संस्थांना फार कमी प्रमाणात प्रस्तावित करण्यात येत होती, त्याबाबत सुद्धा निर्णय घेण्याचे आदेश त्यांनी दिले. जुन्या देयकांबाबतीत ई जॉब पाहिजे होता, ई जॉबच्या सूचना सुद्धा त्यांनी दिल्या. आणि माझ्या विनंतीनुसार नागपूरला जी मुख्य अभियंता कार्यालयात बैठक झाली आणि त्या आधारे जो 28/2 शासनाचा GR निर्गमित केला, त्याच्यातील 4-5 महत्वाचे निर्णय जे आपल्या चळवळीला पुढची 25 वर्ष कोण हलवू शकत नाही अशा प्रकारचे त्या ठिकाणी घेतले गेले. म्हणजे मजूर सहकारी संस्थांची वर्गवारी सुधारित करण्याचं काम होतं ते झालं. त्यात जी कामे अवर्गास 30 लाखापर्यंत मिळत होती ती पात्रता 50 लाखापर्यंत वाढवण्याचं काम चव्हाण साहेबांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि ब वर्गास जे 15 लाखाची मर्यादा त्या ठिकाणी कामांची होती ती 25 लक्ष त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आणि सगळ्यात मोठं काम जे असेल ते 1 कोटीची मर्यादा 3 कोटी एवढी त्या ठिकाणी झालेली आहे. मजूर संस्थांच्या PWD कडील अ ब क वर्गीकरणाचे अधिकार हे सुद्धा सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यकारी अभियंत्यांना दिले, त्यामुळे मोठ्या प्रमाणावर होणारी गैरसोय त्या ठिकाणी टळली गेली. मी या सगळ्या गोष्टींचा एवढा उल्लेख एवढ्यासाठी केला की मागाशी चव्हाण साहेब म्हणजे किती बारीक लक्ष आहे, तुम्ही 3 कोटीचं बोलताय बोलणार, पण एकच निर्णय घेतलाय का? त्यांनी कागद मागवला आणि मला हे घेतलेले निर्णय त्या ठिकाणी दिले.
हे मजदूर संस्थांच्या संदर्भामध्ये मी आहे तोपर्यंत हे सगळं आहे, बरोबर? महायुती आहे, बरोबर का नाही? हो का नाही? तोपर्यंत हे आहे समजा. पण महायुती जरा काही असे काही गडबड झाली समजा, समजा होणार नाही पण करायची नाही ना, तर तुमचं सगळ्यांचं काय असलं पाहिजे? महायुती जिंकण्यासाठी, महायुती पुन्हा सत्तेत येण्यासाठी तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद हे असणं हे अत्यंत गरजेचं आहे. राजकारणासाठी का बोलू नये? विरोधी पक्ष हा जिवंत राहिला पाहिजे, कारण हा लोकशाहीचा असणारा एक मोठा मोठा आधार आहे. आम्ही जर चुकलो तर आमच्याबद्दल बोललंच पाहिजे, याबद्दल काहीच शंका नाही. परंतु काम करणाऱ्याला संधी देणं हे लोकशाहीचं असणारं सर्वात मोठं महत्त्वाचं काम आहे. मतदानाचा अधिकार जो आहे ना, हा मतदानाचा अधिकार जो आहे तो चुकीच्या पद्धतीने जर गेला तर त्याचा परिणाम काय असू शकतो तो लक्षात घेतला पाहिजे. कुठेतरी चुकीच्या पद्धतीने काही माणसं जर काहीतरी बोलत राहिली तर ते कुठेतरी तुम्हाला आम्हाला सर्वांना आणि पुढच्या पिढीसाठी अत्यंत घातक आहे. त्यामुळे तुम्हाला आम्हाला सर्वांना जे आपण म्हणतो की लोकशाही जसं म्हटलं जातं तसंच इन्फ्रास्ट्रक्चर किंवा ह्या सगळ्याचा गाभा जो आहे तो मजूर आहे आणि हा मजूर जर टिकला पाहिजे असं जेव्हा तुम्हाला आम्हाला सर्वांना वाटतं त्यावेळेला काय असलं पाहिजे तर जी आपली असणारी आर्थिक घडी आहे, देशाची आर्थिक घडी किंवा देशाच्या आर्थिक घडीमध्ये जी वाढ होणं हे गरजेचं आहे, राज्याच्या आर्थिक घडीमध्ये वाढ होणं गरजेचं आहे आणि त्याबद्दल विजनरी नेतृत्व असणंही गरजेचं आहे. विजनरी नेतृत्व याचा अर्थ काय तर देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी आणि महाराष्ट्रामध्ये देवेंद्रजींसारखं जे नेतृत्व की जे विचार करतं की महाराष्ट्रामध्ये सुद्धा 2030च्या हा जो काळ आहे 2030 पर्यंत तुम्हाला आम्हाला सर्वांना आपली आर्थिक घडी जी आहे ती 3 ट्रिलियन पर्यंत जर न्यायची असेल तर तुमचं त्यामधलं योगदान हे सर्वात मोठं आहे. आणि म्हणून हा येणारा काळ जो आहे, ही येणारी काही काळ म्हणजे येणारा नोव्हेंबरच हे सर्व ठरवणार आहे. हा नोव्हेंबर महिना जो आहे हाच आपल्याला सर्वच्या सर्व ठरवणार आहे. आणि माझी आपणा सर्वांना विनंती आहे की आपण सर्व इथे असणारे सर्वजण आणि महाराष्ट्रातील असणाऱ्या प्रत्येक जणांपर्यंत हा मेसेज जाणं अत्यंत गरजेचं आहे. या संस्थांचे असणारे प्रत्येक विषय येणाऱ्या काळामध्ये सुद्धा असेच पुढच्या काळामध्ये सुद्धा टिकून जर ठेवायचे असतील तर तुम्हाला आम्हाला सर्वांना येणाऱ्या काळामध्ये महायुतीला आशीर्वाद देणं, महायुतीलाच आशीर्वाद देणं हे गरजेचं आहे असं मला वाटतं. आज कॅबिनेट सोडून येण्याचं कारण फक्त एवढं होतं की आपल्या सर्वांचा आशीर्वाद महायुतीच्या पाठीशी आपण खंबीरपणे ठेवा, एवढीच आपणा सर्वांना विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.